Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. भाजपाकडून नागोठणे गणाची उमेदवारी जाहीर, आघाडीत बिघाडीचे पहिले चित्र. रायगड जिल्हा परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचे पहिले स्पष्ट संकेत समोर आले आहे. भारतीय जनता पक्षाने नागोठणे गणातून जिल्हा परिषद उपाध्यक्ष सोपान जांभेकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. ही जागा पूर्वी ठाकरे गटाच्या शिवसेनेकडे होती. मात्र ठाकरे गटाचे जिल्हा परिषद सदस्य किशोर जैन यांनी नुकताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. अशा परिस्थितीत भाजपाने थेट उमेदवारी जाहीर केल्याने महाविकास आघाडीत तणाव वाढण्याची शक्यता आहे. भाजपाचे नेते पंडित पाटील यांनी भारतीय जनता पक्षाच्या ऑक्सिजनवरच बाकीचे सर्व पक्ष आहेत असा टोला लावला. तसेच सुनील तटकरे यांना ज्यांनी सहकार्य केले व त्या अन्य पक्षातील कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यायला हवी होती असे स्पष्ट केले आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. रोहा तालुका प्रतिनिधी श्री सुदर्शन कोटकर यांचे रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
आणि मतदारांचा उत्साह बघता भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी निश्चित विजय होईल. आणि माझे सहकारी जिल्ह्याचे उपाध्यक्ष सोपान जांभेकर यांना सगळ्यांच्या संमतीने आम्ही उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. अंतिम जो निर्णय आहे तो पक्ष श्रेष्ठी घेईल, पण जनतेचा पाठिंबा बघता पक्षश्रेष्ठींना पण मर्यादा येईल की मतदारांची, तरुणांची इच्छा आहे उमेदवारी करायला आणि भारतीय जनता पार्टीच्या ऑक्सिजनवरती बाकीचे पक्ष आहेत. मेन ऑक्सिजन कुठला आहे जैन? मोदी साहेबांचा. आणि माझी आज आनंद वाटला की मुस्लिम समाजाचा पण इथे बरेचसे लोक उपस्थित होते आणि खरे.
सोपानजी जांभेकर, आपल्याला आज भारतीय जनतेकडून आपले पंडित शेठच्या उपस्थितीत आज आपली उमेदवारी जिल्हा परिषद जाहीर जाहीर केलेली आहे. काय सांगाल?
आमचे या ना जिल्ह्याचे खासदार सन्माननीय धैर्यशील दादा, तसेच आमदार रविशेठ पाटील, माजी आमदार आपले पंडितशेठ पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, सन्माननीय आमचे धारप साहेब संघटन मंत्री यांच्या नेतृत्वामध्ये मी इथं काम करत आहे. मला माझे या पक्षामध्ये मला काम करण्यासाठी आमच्या जिल्ह्याच्या तर दोन जिल्हे झाल्यानंतर पलीकडचे प्रशांत ठाकूर यांनी देखील चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे. पंडित शेट्टी जशी आता माझी निवड केली, म्हणजे घोषणा केली जिल्हा परिषदची, ही सर्वानुमते आमची ही घोषणा झालेली आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही पूर्ण तळागाळात पोहोचण्यासाठी मी ह्या नागोठणे जिल्हा परिषदेसाठी लढण्यासाठी इच्छुक आहे. धन्यवाद. नाही, आता मी पक्षाशी संघटित असल्यामुळे आता माझ्यासोबत आमचे ज्येष्ठ नेते पंडित शेठ आहेत, हे धारप साहेब किंवा धैर्यशील दादा, त्याच्यानंतर रविशेठ साहेब यांच्याशी चर्चा करतील, ते वरिष्ठांशी चर्चा करतील, ते जसे मला आधी देशील त्याप्रमाणे मी पुढची पावलं उचलेन.